वैरागीतील आठवडे बाजारात मोबाईलची चोरी करणारे दोघे वैराग पोलिसांच्या ताब्यात आज दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास कृष्णा वैजनाथ सर्वदे वय चोवीस वर्ष राहणार यावली तालुका पारशी हे वैरागीतील आठवडे बाजारात गेले असता त्यांचा वीस हजार रुपये किमतीचा विवो कंपनीचा वाय दोन डबल झिरो असा असलेला मोबाईल अज्ञात चोरट्याने चोरून नेला तसेच त्यावेळी तिथे बाजार घेण्यासाठी आलेले हनुमंत आबा बाकले राहणार रुपडे दुमाला तालुका बार्शी यांचाही मोबाईल चोरी झाल्याचे समजले त्यांचा दहा हजार रुपये किमतीचा विवो वाय अठ्ठावीस हा मोबाईल चोरी झाला याविषयी गुप्त माहिती मिळताच वैराग पोलीस स्टेशनच्या डीबी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल आकाश पवार व पोलीस हेडकॉन्स्टेबल अमोल भोरे यांनी अशोक भगवान लष्करे राहणार गांधीनगर बीड बबन किसन विटकर राहणार गांधीनगर बीड असे दोन आरोपी ताब्यात घेतले असून वैराग पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत